नमस्कार, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. हे जे फळ आहे ह्याचं नाव जर कोणाला माहिती असेल तर ह्या व्हिडिओ खाली कमेंट करा. हे नक्की मलाही माहिती नाही, ते कसं खायचं हे मलाही माहिती नाही. तर मी आज हे घेऊन आलेलो आहे. तर हे मला असं सांगितलं गेलं की हे तुरट लागते आणि हे साखरेबरोबर खायचं असतं. तर आता बघूया, आता हे फोडलंय मी, तर वास तर एकदम असा मस्त येतोय, चांगला वास येतोय. हे खायचं कसं मलाही आयडिया नाही, पण मी साखरेबरोबर खायचं असं सांगितलंय. याची साल जी आहे ती आपण संत्री मोसंबी कशी खातो ना तशी साल निघते त्याची. तर बघूया आता एक फोड खाऊन बघूया ह्याला काय म्हणतात, त्याचं नाव माहिती नाही एक्झॅक्टली. मी गुगलवरती सर्च केलं, मी युट्यूबला बघितलं, पण काय मला याच्याबद्दल माहिती मिळालेली नाही. जर कोणाला माहिती असेल याच्याबद्दल तर तुम्ही नक्की कमेंट करा. हे बघा, हा कलर असा असा कलर आहे तुमचा, हे असं दिसते. आणि ह्याचे ह्या बिया बघा, ह्या बिया अशा दिसतात त्याच्यामध्ये. आता खायचं कसं काय आयडिया नाही, मग जरा बघूया कसं काय होतंय, खाऊन बघूया. याच्यामध्ये हे संत्रीसारखं दिसतंय, ते संत्रीसारखं साखरेबरोबर खायचं असं म्हणतात. तर आपण बघूया साखर बरोबर खाऊन. कसं लागतंय बघूया. साखरेमध्ये गो-, घुसळून घेऊया, म्हणजे काय म्हणतात त्याला, मिक्स करूया. तुरट लागतंय, याची चव तुरट आहे, पण साखरेबरोबर मस्त लागतंय, छान लागतंय. याचं नाव मला कमेंट करा, ह्याला नेमकं काय म्हणतात. साखरेबरोबर खायला छान लागतंय ते. तर हे बघा, हे असे हे दिसतंय असं, हे असे अशा बिया आहेत त्याच्यामध्ये, ह्या अशा बी दिसतात त्याच्यामध्ये. ह्या पपईमध्ये आपल्या ह्याच्या संत्री मोसंबीमध्ये कशा बिया असतात तशा बिया आहेत त्याच्यामध्ये. तर नक्की कमेंट करा कोणतं फळ आहे. आणि अशाच आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या सोशल मीडिया पेजेसला फॉलो करा. धन्यवाद.